शुभेच्छा उपस्थित माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब माननीय माजी खासदार शिवाजीराव अडरराव पाटील माननीय आमदार महेश दादा लांडके माननीय देवेंद्र शेठ शहा आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बंधू भगिनींनो आज साहेब आणि दादांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आणि मंजरच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मला दिली त्याबद्दल मी प्रथमता त्यांचे आभार मानते मी मोनिका सुनील माझ माहेर म्हणसर सासरही म्हणसर त्यामुळे मला इथल्या समस्या माहिती आहे त्यामुळे त्या आणि आता प्रचाराच्या दरम्यान मी त्या समस्या जवळून समजून घेतल्या साहेब आणि दादांनी म्हणजे शहरात जवळजवळ दीडशे कोटीची कामे केली त्यामध्ये ऑडिटोरियम असेल बाजार तळ असेल गार्डनचे काम असेल रस्ते असतील ही विकास कामे त्यांनी केली पण अनेक प्रश्न अजून मनसरमध्ये आहेत मी नगराध्यक्ष झाल्यावर माझं पहिले काम म्हणजे माझ्या डोक्यात बऱ्याच संकल्पना आहेत त्या मी थोडक्यात सांगते महिलांची सुरक्षा असेल आत्ता गंभीर प्रश्न चाललेला आहे बिबट्याचा तो असेल परत मनसर एकत्रित भूमिगत गटार बांधणे करण्यात येईल अशा बऱ्याच योजना आहेत यासाठी आम्हाला तुमची साथ पाहिजे मी आणि माझ्या समवेत असणारे सतरा उमेदवार यांना प्रचंड बहुमताने हो तुम्ही विजयी करा असे मी तुम्हाला आवाहन करते हे मत आम्हाला नसेल तर हे दादा आणि साहेब यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही असे काम आम्ही करू म्हणून मनसर